हा एका सीनसाठी कित्येक वेळा हा सिनेमा तुम्ही पाहिलेला असेल. या सिनेमाचं नाव आहे अशी ही बनवा बनवी आणि आज आपण या सिनेमाच्या काही इंटरेस्टिंग गोष्टी बघणार आहोत. तर मंडळी, काही डायलॉग्स आहेत ते अजरामर झालेले आहेत, काही सीन अजरामर झालेले आहेत. मला वाटतं हे तुम्हाला वेगळी सांगायची गरज नाही, कारण कोणताही सुपरहिट सिनेमा म्हटला की त्याचे डायलॉग हे तोंडपाठ असतात. तेवीस सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला राज्यात सर्वत्र अशी ही बनवा बनवी हा पिक्चर प्रदर्शित झाला. याला आता सुमारे चौतीस पस्तीस वर्ष होऊन गेलेले आहेत आणि अशी ही बनवा बनवी सिनेमाबद्दल काही माहीत नसलेल्या गोष्टी ह्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तर अनेकांनी या चित्रपटाची पारायणं केलेली असतील. इतकंच काय तर या सिनेमातील सीन अन सीन आणि डायलॉग टू डायलॉग काहींना पाठ असेल. हा सिनेमा तुम्ही किती वेळा पाहिला असेल तर सहज दोन तीन वेळा आरामात प्रत्येकाने हा सिनेमा पाहिला असेल आणि त्यातले डायलॉग्स हे तोंडपाठ झालेले असतील. तरीही आज हा सिनेमा टेलिव्हिजनवर लागला तर अनेक लोक हा सिनेमा पहिल्यांदा पाहतोय असंच बघत असतात आणि यावरून एव्हरग्रीन सिनेमाची आपल्याला कल्पना करता येते. म्हणजे सचिन पिळगावकर, अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांनी या सिनेमात धमाल उडवून दिलेली होती. प्रत्येकाचं अचूक असं टायमिंग आणि पंचेस, डायलॉग्स यामुळे हा सिनेमा सुपरहिट ठरलेला होता. मराठीत चुकू नये असा हा सिनेमा आणि सचिन पिळगावकर यांनी हा दिग्दर्शित केलेला होता. या सिनेमाला इतकी वर्ष झाली पण या सिनेमाची जादू अजून कमी झालेली नाही आहे. म्हणजे सिनेमा करताना अनेक गमती जमती घडल्यात, काही प्रसंग असे घडले की ज्याची सामान्य प्रेक्षकांना कल्पनाच नाही आहे. तर आपण आज त्या काही गोष्टी जाणून घेऊयात आणि त्यातल्या काही गोष्टी कदाचित तुम्हाला माहीतही नसतील, त्या नव्याने तुम्हाला या माध्यमातून समजतील. चला तर बघूयात अशी ही बनवा बनवी यामधल्या कधीही न ऐकलेल्या अशा इंटरेस्टिंग गोष्टीबद्दल. म्हणजे नाटक, चित्रपट आणि मालिका या तीनही क्षेत्रात विविधरंगी भूमिका साकारणारी अभिनेत्री मुक्ता बर्वे, त्याच्या संदर्भातला एक लेख आपण काही दिवसानंतर प्रकाशित करणार आहोत. या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्ही सांगा की हा व्हिडिओ आणि तो लेख तुम्हाला बघायला आवडेल का. तर ऋषिकेश मुखर्जी यांच्या बीवी और मकानचा रिमेक पाच भाषांमध्ये रिलीज झाला. ऐंशीच्या दशकात तीन कोटी बिझनेस हा माझी माझा बायको तिघांच्या पत्नी सिनेमात सत्ते पे सत्तापासून प्रेरणा अशी ही बनवा बनवीची इन इंटरेस्टिंग गोष्टी आहेत. तर म्हणजे एकोणीसशे सहासष्ट साली आलेल्या बीबी और मकानचा हा सिनेमा रिमेक आहे. या सिनेमाचे दिग्दर्शन प्रख्यात दिग्दर्शक ऋषिकेश मुखर्जी यांनी केलेलं होतं. या सिनेमामध्ये विश्वजीत, कल्पना, आशिष कुमार, बिपिन गुप्ता, बद्री प्रसाद आणि केष्टो मुखर्जी यांच्या प्रमुख भूमिका होत्या.
तर हा सिनेमा पाच भाषांमध्ये रिलीज झालेला होता आणि त्यावेळेस तो प्रचंड सुपरहिट देखील झालेला होता. त्यामुळे याला इतर भाषेतही मागणी आली आणि एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये पहिल्यांदा तेलुगू भाषेत चित्रम भल्लारे विचित्रम हा सिनेमा आला. त्यानंतर कन्नडमध्ये दोन हजार तीन साली ओलू सार ब बोलू सार असा नावाचा सिनेमा आला. असंख्य वेगवेगळ्या भाषांमध्ये वेगवेगळे सिनेमे हे आपल्याला बघायला मिळाले. परंतु ऐंशीच्या दशकात तीन कोटी रुपयांचा बिझनेस करणारा व्ही शांताराम बॅनरखाली एक सिनेमा काढण्यात आला होता. ऐंशीच्या दशकातील सचिन पिळगावकर यांचा सर्वोच्च बिझनेस झालेला सिनेमा अशी हा बनवा बनवी ठरलेला होता. त्या काळी या सिनेमाने तब्बल तीन कोटी रुपये कमवले होते. त्यावेळेसचे तीन कोटी म्हणजे सध्याचे किती असतील हा तुम्ही विचार करा, पस्तीस चाळीस वर्षांपूर्वीचे तीन कोटी. तर म्हणजे सिनेमातील हा डायलॉग माझा बायको हा डायलॉग सिनेमाच्या स्क्रिप्टमध्ये नव्हता. अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यात जबरदस्त बॉन्डिंग होतं आणि या बॉन्डिंगमुळे अशोक सराफ चुकून हा माझा बायको असा डायलॉग बोलून गेले. वास्तविक त्यांना ही माझी बायको असं म्हणायचं होतं, परंतु हा माझा बायको हा डायलॉग ते बोलून गेले आणि तो सुपरहिट ठरला. तिघांच्या पत्नी या सिनेमात प्रमुख भूमिका करतात. अशोक सराफ, सचिन पिळगावकर आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या रिअल लाईफमधल्या वाईफ पत्नी ह्या या सिनेमात काम करतात. त्यामध्ये निवेदिता जोशी, सुप्रिया पिळगावकर आणि प्रिया अरुण या मेन रोलमध्ये होत्या. सत्ते पे सत्तापासून प्रेरणा आणि चित्रपटाचं पार्श्वसंगीत हे एकोणीसशे ब्याऐंशी साली आलेला क्लासिक हिंदी फिल्म सत्ते पे सत्ता या सिनेमापासून प्रेरित होतं. तर म्हणजे अशी ही बनवा बनवीमधल्या काही आणखी काही इंटरेस्टिंग गोष्टी आहेत की अशी ही बनवा बनवी हा मराठीत सर्वाधिक पाहिला गेलेला बेस्ट सिनेमा ठरलेला आहे. लक्ष्मीकांत बेर्डे यांनी या सिनेमासाठी पहिल्यांदाच आपल्या मिशा काढलेल्या होत्या. त्याला या सिनेमात महिलेचा रोल करायचा होता आणि तो महिलेचा रोल करायचा असल्यामुळे मिशा काढाव्या लागल्या होत्या. तर महिलेची भूमिका पडद्यावर साकारण्याची लक्ष्मीकांत बेर्डे यांची पहिलीच वेळ होती. तर प्रिया अरुणचा हा पहिला सिनेमा होता आणि एका मुलाखतीत टीम इंडियाचा माजी क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर याने अशी ही बनवा बनवी हा त्याचा सर्वात आवडता सिनेमा आहे असं देखील म्हटलेलं होतं. तर मराठीमधले तीन सुपरस्टार्स म्हणजेच अशोक सराफ, सचिन पिळगावकर आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांनी एकत्र काम केलेला हा पहिला सिनेमा आहे. शंतनूची भूमिका साकारणारे सुशांत रे हा प्रख्यात दिग्दर्शक आणि अशी ही बनवा बनवीचे निर्माते व्ही शांताराम यांचा नातू आहे. या सिनेमातील कलाकार लक्ष्मीकांत बेर्डे, नयनतारा, सुशांत रे, सुधीर जोशी हे आता काळाच्या पडद्याआड गेल्यात.
दिग्दर्शक म्हणून सचिन पिळगावकर यांचा अशी ही बनवा बनवी हा सिनेमा पहिलाच सिनेमा आहे. त्यानंतर त्यांनी अनेक सुपरहिट सिनेमांचं दिग्दर्शन केलेलं आहे. तर चित्रपटामध्ये अशोक सराफ यांचं नाव धनंजय माने असं आहे आणि हे नाव इतकं पॉप्युलर आहे की त्यांना वाटलं नव्हतं की आज धनंजय माने हे संपूर्ण नावच खूप प्रसिद्ध झालेलं आहे. मला त्या मान-, त्या नावाने ओळखलं जाऊ लागलेलं आहे असं अशोक सराफ यांनी एका मुलाखतीत सांगितलेलं होतं. तर म्हणजे सोशल मीडियावरती या सिनेमाच्या सीन्सवर प्रचंड प्रमाणात नंतर मीम्स देखील तयार झाले आणि हे दृश्य तुमच्या मित्रमंडळींना पण दाखवा. काही चित्रपट अनेक वर्षांनंतर प्रेक्षक म्हणून आपल्या मनात कायम घर करून राहतात. यातील कलाकार, संवाद, गाणे याची वर्षानुवर्ष चर्चा होत राहते आणि याच पठडीतील एक चित्रपट म्हणजे अशी ही बनवा बनवी. या चित्रपटाने लाखो नव्हे तर करोडो प्रेक्षकांच्या हृदयात हक्काचं स्थान निर्माण केलेलं आहे. हा चित्रपट कित्येक वेळा पाहिला तरी मन भरत नाही आणि कंटाळाही येत नाही. अनेकदा या चित्रपटाचा रिमेक बनवला जात नाही असा प्रश्न चाहत्यांना पडलेला असतो. त्यात अभिनेते सचिन पिळगावकर यांनी एकदा याबाबत उत्तर दिलं होतं आणि ते म्हणाले होते की आजच्याच दिवशी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली म्हणजे तेवीस सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली मराठी सिनेसृष्टीत एक सोनेरी पानाचा उगम झाला. याच दिवशी राज्यात सर्वत्र अशी ही बनवा बनवी हा सिनेमा प्रदर्शित झाला. याला चौतीस वर्ष पूर्ण झाली आणि अशी ही बनवा बनवी या मराठी चित्रपटाला पन्नास आठवडे चित्रपटगृहांमध्ये प्रेक्षकांचं प्रेम मिळत गेलं. चित्रपटाच्या गोल्डन जुबलीचा शो खूपच गाजला. त्यावेळेस बॉलिवूडचे ट्रॅजेडी किंग दिलीप कुमार उपस्थित होते. या चित्रपटाचा रिमेक बनवावा अशी अनेक चाहत्यांना इच्छा होती आणि तशी ती व्यक्तही केली. पण काही वर्षापूर्वी एका कार्यक्रमादरम्यान अशी ही बनवा बनवी चित्रपटाचा रिमेक बनवणार का असा प्रश्न एका चाहत्याने सचिन पिळगावकर यांना विचारला होता. त्यावर त्यांनी फार सुंदर उत्तर दिलेलं होतं. सचिन पिळगावकर म्हणाले होते की हे सोशल मीडियावरती फारच सक्रिय आहेत. काही वर्षांपूर्वी फक्त मराठी फेसबुक लाईव्हद्वारे त्यांच्या चाहत्यांशी त्यांनी संवाद साधलेला होता. त्यावेळी एका चाहत्यांनी त्यांना हा प्रश्न विचारलेला होता आणि यावरती उत्तर देताना ते म्हणाले होते की अशी ही बनवा बनवी या चित्रपटाचे खूप चाहते आहेत, पण त्याचा रिमेक कधीही बनू शकला नाही, कारण आपण लिजेंड्स गोष्टींना हात लावू नये. तर मगाशी आगीशी आपण खेळू नये, कारण जर त्याचा रिमेक बनला तर त्याची तुलना केली जाईल आणि मग त्यातून विनाकारण ट्रोलिंग होईल आणि त्यावरून मला शिव्या देखील पडतील आणि या शिव्या कशाला खायच्या असं त्यांनी उत्तर दिलेलं होतं. त्यापेक्षा जे आहे ते राहू द्या. ताजमहल संगमरवरी दगडाने बनवलेला आहे. जर त्यात एखादी वीट असती तर त्या सौंदर्यात ती कमी राहिली असती आणि अशीही बनवा बनवी या चित्रपटाचे आजही तसंच आहे.
ते ज्या काळात बनला ती वेळ, कास्टिंग, गाणं सगळंच परफेक्ट होतं. लेखक वसंतराव सबनीस आणि प्रत्येक गोष्टीची भट्टी जमलेली होती, म्हणूनच इतक्या वर्षानंतर देखील हा चित्रपट आवडीने पाहिला जातो. हिंदीमध्येही अनेकांनी याचा रिमेक बनवण्याचा प्रयत्न केला, पण ते तोंडावर आपटले. त्यामुळे आपण रिमेक बनवू नये असं मला वाटतं, असं सचिन पिळगावकर यांनी यावेळेस स्पष्ट केलं होतं. तर अशी ही बनवा बनवी या चित्रपटाला आता चौतीस वर्षांपेक्षा जास्त काळ उलटून गेलेला आहे, आणि तरीही आजही या चित्रपटाची जादू ही जराही कमी झालेली नाही आहे. मराठी चित्रपटाचं सोनेरी पान असा या चित्रपटाचा उल्लेख केला जातो. यातील अनेक कलाकार, त्यातले डायलॉग्स आजही लोकांच्या तोंडपाठ आहेत. काळाच्या ओघात अनेक गोष्टी, माणसं बदलतात आणि हे कितीही खरी असलं तरी याला काही अपवाद देखील आहेत. आणि या अपवादांपैकीच एक म्हणजे एक कलाकृती. एक कलाकृती जी कलाकारांच्या योगदानाने आणि प्रेक्षकांच्या प्रतिसादाने संपन्न झालेली असते, बनलेली असते. आणि या कलाकृतींपैकीच एक असणाऱ्या अशी ही बनवा बनवी या चित्रपटाला पस्तीस वर्षांपेक्षा जास्त काळ लोटलेला. तर मंडळी, कलाविश्वात विनोदाची परिभाषा बदलणाऱ्या आणि असंख्य सिनेरसिकांच्या मनात घर करणाऱ्या या चित्रपटाविषयी सांगावं आणि बोलावं तितकं कमीच आहे, कारण आज या चित्रपटातील प्रत्येक दृश्य आपल्याला तोंडपाठ आहेत आणि असं अभिमानाने सांगणाऱ्यांचा आकडा देखील आश्चर्यचकित करणारा आहे. सचिन पिळगावकर यांच्या दिग्दर्शनात साकारलेल्या या चित्रपटात अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, प्रिया अरुण, सुप्रिया पिळगावकर आणि इतरही बऱ्याच कलाकारांचा समावेश होता. अफलातून कलाकार, विनोदी कथानक आणि सादरीकरणाचं कसब अशी सुरेख घडी बसल्यामुळे ही बनवा बनवी चांगलीच मुरले, जिची चव प्रेक्षकांमध्ये आजही रेंगाळती आहे. तर म्हणजे अशा या चित्रपटातील अनेक दृश्य आजही तितकीच लोकप्रिय आहेत. आणि याचं उदाहरण म्हणजे चित्रपट हा प्रदर्शित होऊन कित्येक वर्ष उलटले असले तरी त्यातील दृश्य आजही प्रेक्षकांच्या स्मरणात आहे. मग ते धनंजय मानेने म्हणजेच अशोक सराफने दुधाच्या केंद्रावर रांगेत उभं राहून चक्कर आल्याचं नाटक करणं असो किंवा धनंजय माने इथेच राहतात का हा अजरामर झालेला डायलॉग असो किंवा विनोद आणि त्यातून पुढे जाणारा चित्रपट म्हणजे अशी ही बनवा बनवी. आणि त्यामुळे या चित्रपटाचं खऱ्या अर्थाने मराठी चित्रपट जगाच्या इतिहासात एक महत्त्वाचं पान जोडून गेलेलं आहे असं म्हणणं निश्चितच वावगं ठरणार नाही. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.